समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथे भारतीय जनता पार्टी नूतन जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ तसेच असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपा प्र- पक्षप्रवेश आणि कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टी नूतन जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. तसेच पलूस शहर आणि तालुक्यातील अनेक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, सांगली जिल्हा भाजपा अध्यक्ष सम्राटबाबा महाडिक, शरदभाऊ लाड, चेअरमन क्रांती सहकारी साखर कारखाना, सर्जेराव अण्णा नलवडे, ज्येष्ठ मार्गदर्शक, संस्थापक केदार उद्योग समूह पलूस यांच्यासह पलूस शहर आणि तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, शेवटी एवढंच म्हणेन की अ, पलूसची नगरपालिका जिंकली तर ती नगरपालिका झाल्यापासून पहिल्यांदा असं होईल की इथे कमळ फुललं आणि ते कमळ फुलण्यासाठी या तालुक्यातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन हातात हात घालून काम करण्याची आवश्यकता असल्यामुळे मी मगाशी धोंडीराम महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला गेलो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.